नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी महसूल व वन विभाग मंत्रालय यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तलाठी पदभरती संदर्भात असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला नेमकी अपडेट कशासंबंधी आलेली आहे ते समजेल. तर पहा, ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे अशा उमेदवारांकरिता महत्त्वपूर्ण ही अपडेट असणार आहे. तर पहा, महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. तलाठी पदभरती सन 2023 बाबत राज्य जिल्हा समन्वयक तथा अप्पर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडील जाहिरात क्रमांक तलाठी पदभरती प्रसिद्धी पत्रक 11/27/2023 दिनांक 6/11/2023 रोजीच्या प्रसिद्धी पत्रकाचा संदर्भ घेऊन हा विषय या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. महोदय, तलाठी पदभरती सन 2023च्या अनुषंगाने एकूण 4793 रिक्त पदांकरिता दिनांक 17/8/2023 रोजी ते दिनांक 14/9/2023 या कालावधीमध्ये TCS ion कंपनीमार्फत ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार दिनांक 11/3/2024 रोजी राज्यातील 36 जिल्ह्यांतील जिल्हानिहाय गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच निवड याद्या व प्रतीक्षा याद्या ह्या दिनांक 14/3/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. तर पहा, ही सर्व माहिती विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, परंतु आता जी काही अपडेट आलेली आहे ती आपल्याला महत्त्वाची असणार आहे. पहा, निवड यादीनुसार पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत पुढील कारणामुळे विलंब झाल्याचं दिसून आलेलं आहे. यामध्ये महत्त्वाचे म्हणजे जे काही कारण होते, तलाठी पदभरती परीक्षा 2023 बाबत मान्य महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मॅटमध्ये जे काही प्रकरण प्रलंबित होतं याचा अर्ज क्रमांक या ठिकाणी आहे 420/2024 प्रकरणी मान्य न्यायाधिकरणाने दिनांक 27/3/2024 रोजी पुढील सुनावणी पर्यंत म्हणजेच काय तर 24/6/2024 पर्यंत स्थगितीचे आदेश दिलेले होते. त्यामुळे 3 महिने ही भरती प्रक्रिया या ठिकाणी विलंब झालेला होता किंवा राबविण्यात आलेली नाही. ठीक आहे. तर पहा, तसेच सदर पदभरतीच्या कालावधीमध्ये सार्वत्रिक निवडणुका देखील या ठिकाणी पार पडलेल्या आहे आणि त्या विधानसभा निवडणुका लागू असल्यामुळे आचारसंहितेमुळे देखील या ठिकाणी नियुक्तीचे आदेश देण्यासंबंधित या ठिकाणी विलंब झालेलं होतं. ठीक आहे. तर पहा, ही काही महत्त्वाची कारणे होती आणि त्यामुळेच जी काही प्रतीक्षा यादी आहे, ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे, तर पहा त्या प्रतीक्षा यादीचा कार्यकाळ या ठिकाणी किंवा कालावधी वाढवण्यात आलेला आहे. निवडणूक आचारसंहिता आणि तलाठी पदभरती सन 2023 बाबत उद्भवलेली न्यायालयीन प्रकरणे विचारात घेता विशेष बाब म्हणून तलाठी पदभरती 2023 बाबत निवड सूची व प्रतीक्षा सूचीचा कालावधी 6 महिने इतका म्हणजेच दिनांक 13/9/2025 पर्यंत वाढविण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर पहा, निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी, ज्या उमेदवारांच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे, वेटिंगवरती जे उमेदवार आहेत त्यांनी याकडे लक्ष द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा, 6 महिन्यासाठी या ठिकाणी कालावधी जो आहे तो वाढवण्यात आलेला आहे. 6 महिन्याच्या आतमध्ये तुमचे निवड यादीमध्ये देखील या ठिकाणी नावाचा समावेश होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेला असाल त्या जिल्ह्याची अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे, कारण ज्या काही अपडेट येत असतात त्या डिस्ट्रिक्ट जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे कलेक्टर ऑफिसची त्या ठिकाणी तुम्हाला पाहाव्यास भेटत असते. ठीक आहे, तर 13/9/2025पर्यंत या ठिकाणी मुदतवाढ जी आहे ते देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की सदरच्या कालावधीपर्यंत तलाठी पदभरती सन 2023 बाबतची सर्व कार्यवाही नियमानुसार पूर्ण करण्यात यावी, तसेच केलेल्या कारवाईचा या ठिकाणी अहवाल सादर करण्यात यावा, असे देखील या ठिकाणी संजय बनकर सहसचिव महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत या ठिकाणी या प्रसिद्धी पत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट विद्यार्थी मित्रांनो तलाठी पदभरती संदर्भाची आलेली आहे. माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचा आहे. आणि या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.